Kolhare ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी आदिवासी बांधवांना दिलेला शब्द पाळून आपल्या कामाची तत्परता दाखवून दिली आहे. सामाजिक कार्याचा वारसा जपत महेश विरले यांनी माथेरान डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी वाड्यांचा पाणी प्रश्न सोडवला आहे. दरम्यान गेले अनेक दिवस माथेरान डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. माणगाववाडी, बेकरेवाडी, आसलवाडी या आदिवासी वाडीमधील महिलांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. या वाडीतील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी डोक्यावर हंडा घेऊन 2 किलोमीटरची पायपीट करावी लागत होती. काही दिवसांपूर्वी माणगाववाडीतील स्थानिक महिलांनी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांच्याकडे पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली. महेश विरले यांनी आदिवासी बांधवांच्या समस्येची गंभीर दखल घेत तात्काळ माणगाववाडीतील ग्रामस्थांची भेट देऊन स्वखर्चाने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देऊ असं आश्वासन दिलं होतं. आता महेश विरले यांनी दिलेला शब्द पाळत माणगाववाडी येथील आदिवासी बांधवांचा पाणी प्रश्न सोडवलाय. माणगाववाडीपासून सुमारे 2 किलोमीटर लांब पाईपलाईन टाकून वाडीतील महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवला असून डोक्यावरील हंडा देखील खाली उतरलाय. पाण्याची समस्या जाणून महेश विरले यांनी तत्परतेने उपाययोजना करून पाणी प्रश्न मार्गी लावल्याने आदिवासी बांधवांनी त्यांचे आभार मानलेत. याच दरम्यान आदिवासी बांधवांनी सरपंच महेश विरले यांचं औक्षण करून त्यांचा सन्मान देखील केला आहे आणि त्यांच्या कामाप्रती आदिवासी बांधवांनी कृतज्ञता व्यक्त करत पुन्हा महेश विरले यांचे आभार देखील मानलेत. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.